ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता नजरा गांधी बाबांकडे, लोकप्रतिनिधींकडून पैशाचे आमिष दाखवण्याची शक्यता. रविवारी सायंकाळी प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर आता मतदारांच्या नजरा गांधी बाबांकडे वळल्या आहेत. आता छुपा प्रचार सुरू होणार असून पाचशे, हजार, दोन हजार असे आमिष लोकप्रतिनिधींकडून दाखवण्याची शक्यता आहे. रात्र वैऱ्याची असून आपलाच उमेदवार निवडून यावा यासाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. जेवणावळी जोरात सुरू असून गावरान, विसावा, भूमिपुत्र अशा अनेक खानावळ्या धाब्यावर रांगा लागल्याचं चित्र दिसत आहे.
रविवारी सायंकाळी पाच नंतर मतदान संपेपर्यंत दारूबंदी असल्याने अनेकांनी तर दारूचा स्टॉक केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. लोकशाहीचा उत्सव असणाऱ्या या लोकसभा निवडणुकीमध्ये कोट्यवधी रुपयांचा चुराडा होणार असून सामान्य मतदारासह सुशिक्षित मतदारही आपल्याला गांधीबाबा पावतील या अपेक्षा त्यांना असल्याचं चित्र कुरुंदवाड शहरामध्ये पाहायला मिळत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.